जय श्रीराम भावांनो. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आहे बघा हे असल्या चिखलातून, हे अशा चिखलातून सुरुवात आहे. आणि आता सध्याला तरी निघालो वैरण आणायला मशीनला. पावसामुळे काय मशीनला हे व्हाय नाही, म्हणजे वांबळ असल्यामुळं काय चारा ये नाही. हे बघू शकताय चिकुल बिकुल कसला ह्या, हे बघा. आणि असं चिखलात ना गाडी लावली तिकडं पलीकड आणि चाललो आता वैरण आणायला. हे बघा चिकुल, आता इथं पायकीच जाते, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, असल्या चिखलात वैरण आणावं लागते, लय आवड असतंय दूध उत्पादकाचं. तर निघालो आता मस्त वैरण आणाय. वातावरण बितावरण कडक झालं एक नंबरमध्ये. हे बघू शकता पाणी बिणी कसलं साचलेलं आहे कडकमध्ये. हे बघा, हे आपल्या गावचं वातावरण. आणि आता जस्ट निघालोय हे आणायला, वैरण आणायला. वैरण बिरण घ्यायची आणि परत जायचं बार्शीला. चला पटकन जातो, वैरण घेऊन माघारी येतो. चिकुल मरणाचा आहे रस्त्यानं. हे बघा, मग पॅन्ट वर करू दे 2 मिनटं जरा. आणि आता मस्तपैकी नागोबाचं मंदिर आहे पुढं, मस्तपैकी दर्शन बिर्शन घेऊ आणि सणानाना निघू. वैरण घ्यायची आणि जायचं मग माघारी. चिखलातनं चिकुल तुडी तुडीत यायचं असतंय, काना काना काना, जास्त लोड घ्यायचा नाही. वातावरण बितावरण कडक झालेलं आहे जरा. हे बघू शकताय इकडं पाणी बिणी कसं साचलेलं आहे, कॅनेलचं काम चालू आहे. आणि इथं आहे नागोबाचं मंदिर. मंदिर म्हणजे मंदिर ना म्हणता येणार, इथं नागोबा आहे आमच्या गावचा. तर इथं आता मस्त पाया बिया पडू आणि निघू पुढे आपलं कडकमध्ये. हे बघू शकता नागोबाचं. हे नागोबाराया, माझ्या सगळ्या फॉलोअर्सला सुखात ठेव आणि सगळ्यांचं चांगलं होते. जय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. तर चला निघू आता. देवाचं दर्शन घेतलंय आणि खाना खाना निघालो वैरण आणायला. हे बघू शकताय चिकुल, अजून लांब जायचंय, लांब पलीकडे जायचं अजून. वातावरण कडक झालंय, पण हे काय विषय नाही. तुमच्याकडे पाऊस कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ आला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काय विषय नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला असलेच व्हिडिओ पुढे बघायला भेटतील. जेवण करून आलो म्हणजे करायला असं लोड घेऊ नका जास्त. अरे हे बघू शकताय, हे चिच बीच कसली कडक झालेली आता. 2 मिनटं झालं डासळलं इकडून. आता ही सरकारनं काहीतरी नियोजन केलं इकडे, हे पैप ह्याच्यात टाकायचं, ते कधी टाकतंय काय माहिती आता बघू.
जसं होईल तसं होईल. आपल्या काय करायचं आहे, आपल्या म्हशी सांभाळायच्या, ताईटमध्ये राहायचं, कष्ट करायचं आणि थाटात जगायचं. तर हे आपल्या गावा शेजारची मी वैरण घेतलेली, तर ती वैरण न्यायला आलेलो सध्याला. बघू शकता, इथलं सगळं डासून इकडे गेलेले. पावसा पाण्याचा दिवस आहे इथं भावांनो. चांगलं म्हशी बिशी व्यवस्थित सांभाळा, गाई बी सांभाळा चांगले आणि व्यवस्थित राहा. आणि इचुकाट्याचं अडचणीचं असल्या दिवसात जरा असतंय, म्हणून तुम्ही जरा लक्ष ठेवा. तर भावांनो, पाऊस बिऊस जास्त आला तर ह्यात बसत असतो आपण. आणि इथली वैरण घेतलेली ही बघू शकताय, विकत घेतलेली. विकत घेतलेली कशामुळे, तर आपल्या रानाकडे पोहोचले आहे, काही जाता येत नाही, पाणी बिणी चिखल बिकुल आहे, त्यामुळे हे बघू शकता इथे कसं साचले पाणी. आणि इथली वैरण घेतलेली, इथे जर बा शावऱ्याच उघडलं सगळं घातली आहे. होय नाही, सॉरी सॉरी, चुकून येत असते तोंडात कधी कधी. आपण काय लय भारी माणूस आहे, साधा माणूस आहे, सिंपल. हे बघू शकताय, हे सगळं कापून नेलं, काडवाळ होतं इथं. एवढा इथं थोडं राहिले ती काढतो. आणि हे गवत बी न्यायला लागलं वाटतं कोणतरी, नेऊ दे, जाऊ दे. चला आता जाऊ, कडवाळ काढू. आणि कडवाळ काढून झाले की मग बोलतो तुम्हाला भावांनो. आईच्या गावात पाणी, मी चप्पल आणायला पाहिजे होती मी. शकता ही गावात नेतंय कोणतरी, कोण नेतं काय माहिती आपल्याला. तर चला, हे कडवाळ बी कापायला चालू केलं कोणतरी. आपण हे एवढंच राहिलं आपलं कडवाळ आता, आणि पलीकडे गावात आहे तो घेतलेलं. हे 3000 रुपयाला घेतलं होतं भावांनो. तर आता काढू मस्त पैकी आणि जाऊ मग घरला. आणि दोन म्हशी आज घ्यायच्या ते भावांनो, दोन किंवा एक फिक्स आहे. तर आपलं इळा कुठे आहे? जायला मी इळा कुठं ठेवून गेलो रे काल, ध्यानातच नाही लावा. हां, गावला गावला गावला. ये बघ, हे बघ, ही आहे. हां, ही इळा तर तुम्हाला माहितीच नसेल, बरोबर आहे नाही? मग आता इळा घ्यायचा आणि ही कापायचं असते, असलं कापायचं आणि घरच्या जनावरांना नेऊन टाकायचं असते. मग ती जनावरं खाते ती आणि मग आपल्याला दूध देते ती. हे तर तुम्हाला माहिती नसेल म्हणून मी सांगतो बरं का. हां, आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी लगेच कमेंटमध्ये येऊन सांगा मग माहिती आहे म्हणून. हे बघा पाणी बिणी कसं असले. आपलं मूड झालं तर आपण ह्याच्यात उडी भ्यानत असतो पोवायला. हां, तर भावांनो आता जरा 2 मिनिटं थांबतो, हे काढतो जरा आयचण झालेलं, आयचण म्हणजे जनावरांसाठी वैरण काढतो. आईला जरा ही दसकडं पायात घुसते म्हणून जरा भीव वाटतंय, म्हणून जरा हळूहळू बोलतो तुम्हाला मी. आणि चला आता मस्तपैकी काढतो वैरण. मग इकडं गावात घेतलेले, पलीकडचं ती गावात झालं असेल ती जरा ही कमी झालं असेल. तर चला आता काढतो आणि नंतर तुम्हाला बोलतो.
तोवर तर तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, एन्जॉय करा आपला व्हिडिओ आणि इन्स्टाला पण जरा सपोर्ट करा भावांनो. तर चला, आता एवढं काढतो, मग तुम्हाला बोलतो. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हां, बघताय ना मग व्हिडिओ भावांनो, तर अशा पद्धतीनं आपलं गवत कापून झालेलं आहे आणि आपण आता घरी झक मारू शकतोय, काय विषय नाही. तर चला, फकड्या एवढं उचलणार आणि घेऊन जाणार आहे. वाट तर तुम्ही बघितली आहेच कशी काय आहे, त्यामुळे आता डायरेक्ट तुम्हाला गाडीपाशी भेटतो. तर जाताना काय व्हिडिओ बनवायला जमायला, म्हणजे तुम्ही तर बघितली आता वाट कसली आहे, भांगार फांगार. तर आता उचलतो गवत आणि लागतो वाटला आपल्या आपल्या. कर्म करीत राहायचं, फळं बघू, नाही भेटलं तर बाजारात नाही विकत आणून खाऊ, त्याच्या आईला एवढं काय लोड घ्यायचं आहे. तर चला, आता हे बघू शकताय, हे अशा पद्धतीनं आपली वैरण बी कापून झाली आणि हाताला बी थोडं कुठं कुठं हे कापून कापून बिपून झालेलं आहे. तर असतंय तेवढं कमी जास्त इकडे तिकडे होत असते जरा, इकडून तिकडून तिकडून इकडे होतच असते. तर चला, आता उचलतो. आईला इळा कुठं ठेवला? इळा इळा गावायचा नाही बाबा पुन्हा. हां, गावला गावला. हे तर तुम्ही बघितला नसेल गावा. हे बघा, हे आपलं कडवळ आहे. कोणाला घेऊन जायचं असलं चोरून तरी बी घेऊन जाऊ शकताय. हे असं होय ते, हो का, इथे इळा ठेवतोय. हां, नाही दिसला तर हुडका, नाही नाही दिसला तर घरी घेऊन या. आणि वैरण घेऊन जायची तर जावा घेऊन, काय विषय नाही. पण तोडून बिडून झाली मला फोन करा, मी न्यायला येतो आमच्या मसारांना. तर चला, हे उचलतो कचकटून, पटकटून जेवून आलोय घरनं, आता कचकटून उचलतो आणि निघतो. तर ही चीच आहे मोठी, लय मोठी, ही लय मोठी चीच आहे. काय माहिती कशी इतकी मोठी कसं काय आहे. मग आता निघतो. चला, ज्येष्ठाचा विषय झालाय, तर आता घेतो कडवाळ आणि निघतो आणि डायरेक्ट गाडीपाशी भेटतो, कारण वाट चांगली नाही तुम्हाला व्हिडिओ दाखवायला. डायरेक्ट गाडीपाशी भेटतो. चला, म्हणलं होतं गाडीपाशी गेल्यावर जाऊ बोलतो तुम्हाला, पण भावांनो मग काय उशीर, लय टाईम झाला नव्हतं, बार्शीला काय जायचं नव्हतं. मग घेतले मशीन, आलो म्हशीकडे. आता इथं दोन तीन आहे बागीच्या पलीकडे आहे त्या. तर चला, आता ही नेतो म्हशी आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. Good bye.